तेंडुलकरचा विक्रम धोक्यात. कटक वनडे सामन्यात मोडला जाणार सचिन तेंडुलकरचा मोठा रेकॉर्ड. पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये विराट कोहली दुखापतीमुळे खेळू शकला नव्हता. दुसऱ्या वनडे सामन्यामध्ये त्याचे आगमन होऊ शकते. तर चॅम्पियन ट्रॉफीसाठी विराट कोहलीला या दोन मॅचेस खेळण्यासाठी सराव म्हणून संधी आहे. तर त्याची फिटनेस ही टीमसाठी आणखी चिंताजनकच असणार आहे. तर विराट कोहलीने कटक येथील लढतीत चौऱ्याण्णव धावा केल्या. तर वन डे क्रिकेटमध्ये त्याच्या चौदा हजार धावा पूर्ण होतील. वन डे क्रिकेटच्या इतिहासात सचिन तेंडुलकर आणि कुमार संगकारा यांच्यानंतर अशी कामगिरी करणारा तो तिसरा खेळाडू ठरणार आहे. मात्र हा विक्रम नोंदवताना विराट सचिनचा एक मोठा रेकॉर्ड मागे टाकणार आहे. सचिनने चौदा हजार धावा करण्यासाठी तीनशे पन्नास सामने खेळले होते. तर विराट कोहलीने आतापर्यंत फक्त दो दोनशे त्र्याऐंशी दोनशे त्र्याऐंशी मॅचेस खेळले आहेत. तर वन डेमध्ये सर्वाधिक धावा सचिन तेंडुलकरच्या नावावरती आहेत. सचिन तेंडुलकरने अठरा हजार चारशे सव्वीस धावा केल्या आहेत. त्यानंतर कुमार संगकाराने चौदा हजार दोनशे चौतीस धावा केलेल्या आहेत. तर विराट कोहलीने तेरा हजार नऊशे सहा धावा केलेल्या आहेत. तर विराट कोहली या दुसऱ्या वनडे सामन्यामध्ये आपला चौदा हजारचा टप्पा पार करेल का? मित्रांनो, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.